रामकृष्ण हरी. आताच आपण मानाचा घोडा बघितलेला आहे. आता या सर्व मानाच्या दिंड्या पुढे जात आहेत. माऊली आता इथून जातील. मानाची 22, मानाची 21 रथापुढे अशा दिंड्या आता चाललेल्या आहेत. अशा एकामागून एक मानाच्या दिंड्या जात आहेत. आता पाहू शकता आपण दिंडी क्रमांक 9 रथापुढे, अशा दिंड्या पुढे पुढे सरकत आहेत. हे मानाची दिंडी क्रमांक 3 आहे, जी आपल्याला दिसत आहे. त्यापुढे मानाची दिंडी क्रमांक 2 रथापुढे. रस्त्याच्या दुतर्फा माऊलीचं दर्शन घेण्यासाठी भाविक भक्त उभारलेले आहेत, आतुरतेने वाट पाहत आहेत. हे दिंडे विसावलेले आहेत. आता माऊलीची दिंडी गेल्यानंतर मग नंबरप्रमाणे या सर्व दिंड्या पुढे जातील. आता दूरवर आपण ते पाहत आहोत की माऊलीचा रथ दिसत आहे आपल्याला. अशा प्रकारे पाहू शकता की आपण माऊलीची दिंडी येत आहे आणि सर्व भाविक जे आहे तर टाळ्या वाजवून टाळ्याच्या गजगरात जे आहे त्यांचं स्वागत होत आहे. माऊली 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 बघा, पाहत आहात तुम्ही, माऊलीचं दर्शन घ्या.
सर्व भाविक माऊली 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 म्हणत कीर्तन घेतात. माऊली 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 माऊली. अखंड जनसागर, सर्व भक्त जे आहेत माऊलीसोबतच वारी करण्याची इच्छा असते, पण ते सर्वांना शक्य नाही. रामकृष्ण हरी.